कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
ओके ओके, होऊन जाऊ दे. चला चला.
चला.
ए, तुम्ही घेणार का?
तुम्ही घेणार असाल तर.
दोन अजून द्या. Thank you.
Thank you.
अरे, हे तर आईचं फेवरेट फ्लेवर आहे.
पण माझं पण.
तुमच्या दोघांचं same.
तुम्हाला सेम सेम आईस्क्रीम आवडतं तर कट्टी करायची काय गरज होती?
बाबा, आईला भरव ना.
पनी.
बाबा, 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 बाबा.
ओ ओके ओके.
आई, आता तू बाबाला भरव.
अरे.
पनी.
आई, आई.
हॅपी?
सावकाश.
मला हरवून सेलिब्रेट करताय काय? आईस्क्रीम खाताय? खा खा. लवकरच तुमच्यावर अशी वेळ आणेन ना की तुमचे खाण्यापिण्याचे पण वांदे होतील.
एक सांगू?
काय?
हॉस्पिटलमधून आल्यापासून मला ह्या रूममध्ये झोपच लागली नाही. चिनू मनू मस्त झोपायचे आणि मी नुसता तळमळत राहायचो.
आणि आज?
आज आज शांत झोप लागणार आहे मला.
आकाशराव, thank you मला समजून घेतल्याबद्दल. मला मला माहीत होतं तुम्ही याल, माझं सगळं ऐकून घ्याल आणि तसंच झालं.
मला यावंच लागलं ह्यांच्यासाठी. नाही, त्याशिवाय मलाही शांत वाटलं नसतं.
आता हळूहळू सगळं ठीक होईल. मी सगळं नीट करेन. घरातल्या सगळ्यांचा राग पण घालवेन.
तो कठीण जाणार आहे.
जाऊ देत, पण मी नक्की प्रयत्न करेन. तुमचा पण तर राग घालवलाच ना?
हा, म्हणजे असं म्हणता येईल, पण एक खंत कायम राहील माझ्या मनात, हेच की तुम्ही हे सगळं मला आधी का नाही सांगितलं?
कसं सांगणार होते हो? तुम्हाला धक्का बसला असता.
बसला असता, पण मी एवढ्या छोट्या विचारांचा नाहीये. समजून घेतलं असतं मी.
सॉरी.
It's okay.
Mamma, आज मी खूप खुश आहे. तुला माहितीये, अखिलला त्याचे पर्सनली 3 प्रोजेक्ट मिळाले. I am super proud.
Akhil, जेव्हापासून तनया तुझ्या प्रेमात पडली आहे ना, ती एकाच गोष्टीचा विचार करते, अखिलची प्रगती झाली पाहिजे. काय मामा?
पण अखिल, शेवटी आकाशला तुझं कॅलिबर कळलं हो की नाही?
अरे अखिल, तुझा ग्लास रिकामी झाला, दे दे मी भरतो दे.
ए मला पण, मला.
नाही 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 अनुज, खरंच नको. तनू, निघावं लागेल आपल्याला.
यार, आत्ता तर सेलिब्रेशन सुरू झालंय ना अखिल.
अगं तसं नाही, उद्या ऑफिस आहे परत.
काय यार अखिल,
प्लीज.
ओके ठीक आहे.
ए, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला दोघांना गिफ्ट द्यायचं राहिलं ना.
गिफ्ट? आई, त्याची काय गरज आता?
अनुज, एक काम कर.
हा,
या दोघांना आत घेऊन जा आणि त्यांना गिफ्ट दे.
मम्मा, कुठलं गिफ्ट?
अनुज, गिफ्ट.
हा, आत्ता आठवलं. Okay okay okay.
हा.
ये ये तनया, अरे गिफ्ट, ये ये ये.
आई, तुम्ही पण ना.
ये ये.
काय करतोयस तू इथे?
तुमचा तो महागडा फोन आहे ना 1.5 लाखाचा, त्याच्यावर बघा जरा, 2 डझन मिस कॉल्स आहेत माझे.
What? Oh my God, I am really sorry. आम्ही ते सेलिब्रेशन मध्ये होतो ना, त्यामुळे लक्षातच नाही.
सेलिब्रेशन काय हे सगळं? अहो, आपल्या इथे आग लागली आणि तुम्ही सेलिब्रेट काय करताय?
काय बोलतोयस तू?
विशाखा मॅडम, ती वसुंधरा आणि आकाश ठाकूर पुन्हा एकदा एकत्र आलेत.
वाटेल ते बोलू नकोस हं?
माझ्या डोळ्यांनी बघून आलोय मी. हे सगळं का झालं, कधी झालं, कसं झालं, याच गोष्टींचा विचार करून करून ना डोकं फुटायची वेळ आली माझ्यावर. तो आकाश ठाकूर त्या रानड्यांच्या घरी आला त्याच्या दोन्ही मुलींना घेऊन आणि हसत हसत वसुंधराला आणि माझ्या मुलाला त्याच्यासोबत त्याच्या घरी घेऊन गेला.
What the hell? आणि हे सगळं तू का करू दिलंस? का थांबवलं नाहीस? काय करत होतास तू?
काय करायला हवं होतं मी? त्या सगळ्यांना तिकडे थांबवून त्या आकाश बरोबर डिशून डिशून करायची होती. आपले सगळे प्रयत्न, सगळी मेहनत आज फुकट जाताना बघून आलोय मी माझ्या डोळ्यांनी. काय करायला हवं तर काही सुचत नव्हतं मला, पण एक गोष्ट नक्की, ती ती वसुंधरा ठाकूर पुन्हा एकदा आपल्या समोर जिंकली.
नाही, वसुंधरा ठाकूर जिंकू शकत नाही.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.